नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्यासाठी पाणी पिण्याची योग्य वेळ. नमस्कार मंडळी, आपल्या आरोग्य मंत्र या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल, आरोग्य मंत्र हा चॅनल कुठला? तर मी माझं काम आरोग्य मंत्र ह्या ब्लॉगसाठी करते आणि हा ब्लॉग आरोग्यविषयक तुमच्या ज्या काही तक्रारी आहे किंवा ज्या काही तुमच्या अयोग्य खाण्यापिण्याच्या सवयी आहे त्यासाठी घरगुती उपाय यावर मी सुचवत असते. तर आज आपण पाहणार आहोत की वजन कमी करण्यासाठी पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती. आज आपण एक असा विषय घेणार आहोत जो सगळ्यांच्या मनात असतो, वजन कमी कसं करायचं. आपण सगळे तर डाएट करतो नाही का, त्याचबरोबर व्यायामसुद्धा करतो, पण एक अगदी साधी गोष्ट अगदी साधी गोष्ट मात्र आपण दुर्लक्षित करतो आणि ती म्हणजे पाणी पिण्याची योग्य वेळ. होय, जर पाणी योग्य वेळी प्याले ना तर वजन कमी होण्याची प्रक्रिया नैसर्गिकरित्या सुरू होते. चला तर मग या वेळा कोणत्या ते सविस्तर जाणून घेऊया. नंबर एक, सकाळी उठल्यावर. तुम्ही जेव्हा सकाळी उठता, सर्वात पहिली वेळ सकाळी उठल्यावर. रात्रभर झोपताना आपले शरीर डिहायड्रेट होते आणि त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर एक दोन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे शरीरातील टॉक्सिन बाहेर पडतात, आतड्याची हालचाल सुधारते आणि त्याचबरोबर मेटाबॉलिझम सुरू होतं. हेच दिवसाची सुरुवात करण्याचं सर्वात नैसर्गिक डिटॉक्स आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही सवय लावणे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ब बघू की जेवणाआधी तीस मिनिट. तुम्ही जेवणाच्या आधी तीस मिनिट पाणी प्या प्यायचं आहे. दुसरी योग्य वेळ आहे जेवणाआधी अर्धा तास, तीस मिनिट म्हणजेच अर्धा तास. जेव्हा आपण जेवणाआधी पाणी पितो तेव्हा आपलं पोट थोडं भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे आपण अनावश्यक जास्त खाणं टाळतो आणि कॅलरी मध्ये कॅलरी इंटेक नैसर्गिकरित्या कमी होतो. हे विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर आहे ज्यांना वारंवार भूक लागते किंवा जे जास्त खातात. फक्त लक्षात ठेवा, जेवण करताना किंवा लगेच जेवल्यावर पाणी मात्र पिऊ नका. यामुळे काय होते की तुमचं पचन मंदावू शकते, तुमची पचन करण्याची प्रक्रिया जी आहे ती मंदावते.
तर त्यानंतर आहे व्यायामाआधी आणि व्यायामानंतर पन्नास सेकंद. व्यायाम सुरू करण्याच्या आधी आणि व्यायामानंतर पन्नास सेकंद. व्यायाम सुरू करायच्या आधी पन्नास सेकंद आणि व्यायामानंतर सुद्धा पन्नास सेकंद. तर तिसरी वेळ म्हणजे व्यायामाच्या आधी आणि नंतर. व्यायाम करण्याआधी पाणी प्यायल्याने शरीराला पुरेसे डिहायड्रेशन मिळते आणि थकवा येत नाही. व्यायाम झाल्यावर थोडं थोडं पाणी प्यायल्याने शरीरातील मिठाचं संतुलन राखलं जातं आणि एनर्जी पुन्हा परत येते. खूप जण व्यायाम व्यायामानंतर लगेच जास्त पाणी पितात, पण तसं मात्र करू नका. थोडं थोडं घोट घोट पाणी प्या. एकदाच पाणी पिणे अयोग्य आहे आणि त्यामुळे तुम्ही व्यायाम झाल्यानंतर अगदी थोडं थोडं जस जणू काही आपण जसं घास चावून खातो त्याप्रमाणे पाणी, असं म्हणतातच ना आयुर्वेदामध्ये की जेवण तुम्ही प्या आणि पाणी मात्र चावून प्या. तर त्याचप्रमाणे पाणी थोडं थोडं घोट घोट पिय पिया. आता पुढे आहे भूक लागल्यावर. जेव्हा तुम्हाला भूक लागते, भूक लागल्यावर पन्नास सेकंद. चौथी वेळ, भूक लागल्यावर आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपल्याला भूक लागली आहे, पण खरं तर ती तहान असते. आणि अशा वेळी आधी एक ग्लास पाणी प्या. जर पाणी प्यायल्यानंतरही भूक लागली तर खा, पण अनेकदा फक्त तहान भागवून भूक कमी होते आणि आपण जास्त खाणं टाळतो. त्यामुळे काय होईल की तुमचं खाणं कमी होईल, वजन वाढण्याची प्रक्रिया कमी होईल. म्हणून तुम्हाला जेव्हा भूक लागल्यासारखी होते किंवा तुम्हाला वाटतं की मला भूक लागली आहे, तेव्हा तुम्ही एक ग्लास पाणी प्या. आता पुढे बघू तर पुढचं आहे झोपण्याआधी चाळीस सेकंद. तुम्हाला झोपायला जायच्या आधी चाळीस सेकंद आधी पाणी प्यायचं आहे. पाचवी वेळ आहे झोपण्याआधी. झोपण्याआधी एक ग्लास पाणी प्यायल्याने शरीर रात्रभर डिहायड्रेट होत राहतं आणि डिटॉक्स प्रोसेस नीट चालते. फक्त खूप जास्त पाणी पिऊ नका, नाहीतर वारंवार तुम्हाला उठावं लागेल. म्हणून झोपण्याआधी फक्त एक ग्लास एक ग्लास पाणी तुम्ही पिया आणि त्यामुळे सुद्धा तुमचं शरीर जे आहे तर ते रात्रभर डिहायड्रेट राहतं आणि डिटॉक्स प्रोसेस नीट चालते. आणि म्हणून झोपायच्या आधी चाळीस सेकंद आधी तुम्ही एक ग्लास पाणी प्या.
आता बघू अतिरिक्त टिप्स तीस सेकंद. आता काही छोट्या टिप्स आहे ते लक्षात ठेवा बरं. दिवसभरात तुम्ही आठ ते दहा ग्लास पाणी प्या. दिवसभरात तुम्ही आठ ते दहा ग्लास पाणी पित पितो का? आपल्या शरीरात पाणी जातं का? हे नीट लक्षात घ्या. पण एकदम खूप पाणी पिऊ नका. काय होतं की एकदाच आपण भरपूर पाणी पितो, बॉटलभर पाणी पिल्या जातंय. पण तसं न करता तुम्ही रोज दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्या, पण थोडं थोडं प्या. शक्यतो काय आहे, कोमट किंवा रूम टेम्परेचरवरचंच पाणी प्या. थंड पाणी जास्त प्यायल्याने पचन मंदावू शकते. आता काय होतं की घरोघरी फ्रीज आहे आणि बऱ्याच जणांना फ्रीजमधलं पाणी पिण्याची सवय असते. पण असं न करता तुम्ही जे पाणी आहे, तुम्ही जर आता याच्यातलं पित असाल, माठातलं पित असाल, गुंडातलं पित असाल किंवा तुमच्याकडे फिल्टर असेल तर तुम्ही तसंच पाणी पिलं तरी चालते. थंड पाणी, अति थंड पाणी पिऊ नका. थंड प्या पाणी प्यायल्यामुळे पचन मंदावू शकतं. पाण्यात निंबाचा रस किंवा ग्रीन टी मिसळून देखील काही तुम्ही डि हायड्रेशन वाढवू शकता. म्हणजेच पाणी पिताना तुम्ही थोडंसं निंबू त्यात टाकू शकता किंवा ग्रीन टी हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी, तुम्ही पाणी पिण्याच्या या वेळा पाळता का? आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात एक नव्या आरोग्य मंत्रासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा. त्याचबरोबर पाणी मात्र जरूर पित राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.